विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शुद्ध खचले आणि एवढे सगळे अनर्थ एका अविद्येनेच केले. म्हणून या अविद्येचा सावट दूर करण्यासाठी, ज्ञानाचा घनघोर काळोख नष्ट करण्यासाठी एका क्रांतिज्योतीने आपल्या जीवनाचे रान केले. ती तेजस्वी क्रांतिज्योती म्हणजे सावित्रीबाई फुले. सावित्रीबाईंचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. त्यांचा विवाह वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. शिक्षणाशिवाय मार्ग नाही हे ज्योतिरावांच्या लक्षात आलं होतं. ज्या काळात स्त्रियांना उंबरठा ओलांडण्याची पद्धत नव्हती, त्या काळात चूल आणि मूल एवढे स्त्रियांचं विषय होते. त्या काळात सुद्धा ज्योतिरावांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवण्याचा निर्णय घेतला. सावित्रीबाई लिहायला वाचायला शिकल्या. बघता बघता कविताही रचू लागल्या. पण हे शिक्षण त्यांनी त्यांच्यापुरतेच मर्यादित न ठेवता जगातील प्रत्येक मुलीला शिकवण्याचा ध्यासच घेतला. कारण एक पुरुष शिकला ना तर तो एकटा शहाणा होतो, पण एक स्त्री शिकली ना ती संपूर्ण कुटुंबाला शहाणं करते. अशातच 1 जानेवारी 1848ला पुण्यात भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली. अरे, शेळपाट्यासारखे जगलात ना काम तमाम होईल, पण वाघासारखे जगलात ना नाव होईल नाव. अशातच पुण्यात प्लेगरोगची भयानक साथ पसरली होती. लोक धडाधड मरत होती, पण सावित्रीबाई प्लेग रुग्णांची सेवा करत होत्या. अशातच त्यांनाही प्लेग रोगाची लागण झाली. 10 मार्च 1897ला सावित्रीबाईंचा मृत्यू झाला. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेल, हाती दिली लेखणी अन रोविले बीज स्त्री शिक्षणाचे, झळकत आहे दाही दिशांनी तेज तुमच्या कार्याचे, आजही अजरामर नाव जगी सावित्रीबाई तुमच्या कार्याचे, सावित्रीबाई तुमच्या कार्याचे. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.